सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा आज गुढीपाडवा आहे. मस्त सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या सुद्धा सगळ्यांनाच तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा आमची गुढी उभा केलेली आहे मस्त अशी. चिवने आमच्या छानपैकी मेकअप केलाय बघा. चिवताई काय करते रे पिलू तू? हो का, आमच्या चिवचा मेकअप बघा मस्त झालाय असा छान छान. पाणी पिते ती सकाळ सकाळी. इकडे बघ, नवीन नवीन कपडे घातल्यात मस्त. काय आलंय चिव आपल्यात आज?
गुढी गुढी आली.
गुढी गुढी आली गुढी. बघा आमची चिवताई कशी पाया पडते बघा गुढीच्या, मस्त अशी. आमची तर गुढी उभा केली सकाळ सकाळी पटकन. पहिलं गुढी उभारण्याचं काम केलं, देवपूजा वगैरे झाली तर मस्त अशी. तर बघा छानपैकी अशी गणपती बाप्पाची पण पूजा झालेली आहे आमची मस्त. आणि आम्ही दुकानात पण गुढी उभा करतो बघा. शी इथं पण छानपैकी गुढी उभा केलेली आहे. साडी किती सुंदर दिसते बघा. बघा ही आमची दुकानची गुढी बघा मस्त. चिवताई गुढीच्या पाया पड. आमच्या चिवताईचा पहिला नंबर असतो बघा. असं कार्यक्रम करण्यात तिला खूप.